गोडोली सातारा येथील श्री साई सेवा पालखी आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं शिर्डी येथे आली होती. ही पालखी गेल्या 25 वर्षांपासून शिर्डी येथे श्री बाळासाहेब जाधव व सौ सुनंदाताई जाधव यांच्याकडे येत असते. या पालखीचे चालक श्री शंकरराव शिंदे सर ही पालखी घेऊन शिर्डी येथे येत असतात. या पालखीचे स्वागत बाळासाहेब जाधव व त्यांचा परिवार हे अविरतपणे गेल्या 25 वर्षांपासून करीत आहेत. याही वर्षी ही पालखी जाधव परिवाराकडे हॉटेल अभिषेक येथे आली होती. या पालखीचे हॉटेल अभिषेक येथे स्वागत करण्यात आले. यावेळी या पालखीचे चालक श्री शंकरराव शिंदे यांनी सांगितले की गेल्या 25 वर्षांपासून जाधव व शेळके परिवार आमची सेवा करत आहेत. यावेळी शिर्डीचे नगरसेवक नितीन शेळके, अक्षय शेळके, जयताई शेळके, गौरीताई शेळके, सीमाताई तुरकणे, सविताताई तुरकणे, मंगलताई कदम, बाळासाहेब नाईकवाडे, रवींद्र सोनवणे, पुष्कर शेळके, महेंद्र काळे, मुस्ताक सय्यद आदींसह हॉटेल अभिषेक सर्व कर्मचारी वृंद व पदयात्री मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खंडितपणे ही सेवा त्यांच्या हातून होती आणि आपण सगळेच त्या कार्यक्रमाला, त्या पालखीला आवर्जून वेळ करतात. त्याबद्दल आम्ही अभिषेक हॉटेलच्या वतीने शंकरराव शिंदे.
26 वर्षापासून तुम्ही आम्हाला तुमची सेवा करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी तुमचे अत्यंत आभारी आहे. असेच तुमचे सहकार्य मिळत राहून अशीच साईबाबांची सेवा आमच्या हातून घडो हीच इच्छा.